नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. असली असली म्हणजे ओरिजिनल आणि मूळ शिवसेना फोडताना भारतीय जनता पक्षाला गुदगुल्या झाल्या, पण आता मात्र एकनाथ शिंदे यांची शिवसेना भाजपला टोचायला लागली आहे. शिंदे शिवसेना म्हणजे आता एक ओझं झालं आहे त्यांच्यासाठी, ओझं. उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडण्याचं काम करण्यासाठी भारतीय जनता पक्षानं एकनाथ शिंदे यांना हाताशी धरलं. काही करून शिवसेना नमत नव्हती, त्यामुळं घरभेदी गाठल्याशिवाय शिवसेना उद्ध्वस्त होणार नाही याची जाणीव भाजपला झालेलीच होती आणि अनाजी पंतांच्या कारस्थानाला त्यानंतर सुरुवातही झाली. बरंच काही घडून गेलं, पण असली शिवसेना काही संपली नाही, उलट ती वाढतच गेली. पण भारतीय जनता पक्षासोबत आलेल्या शिंदे सेनेची उपयुक्तता भाजपाच्या दृष्टीनं मात्र संपलेली आहे. उलट एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसलेत, हे भाजपला रुचलं नाही, भाजपच्या नेत्यांना ते पटलेलं नाही. अनेकदा काही नेत्यांची तर उघडपणे याबाबत बोलूनही दाखवलेलं आहे. अजित पवार यांच्या फोडलेल्या राष्ट्रवादीचीही तीच गत आहे. महायुतीत कवडीचीही किंमत दिली जात नाही त्यांना, पण आता काहीच करता येत नाही. मागचे दोर कापलेले आहेत आणि पुढं सगळा अंधार आहे. अशा वेळी तोंड दाबून बुक्क्यांचा मार खावाच लागतो आणि ते खाती आहेत. अजित पवारांची राष्ट्रवादी सध्या हे सगळं सहन करीत आहे. अजित पवार यांना महायुतीतून हाकला अशी मागणी काही दिवसापूर्वीच भाजपातून झाली होती. दिल्लीवरून डोळे वटारल्यावर मात्र काहीसे ते थांबलं आहे. अजित पवार यांचा विषय बाजूला होतो न होतो तोच आता एकनाथ शिंदे टार्गेट होऊ लागले आहेत. शिंदे सेना म्हणजे भाजपासाठी एक ओझं बनलेलं आहे आणि याच कारणावरून राजीनामे देखील दिले जाऊ लागले आहेत. लोकसभा निवडणूक निकालानंतर आता महायुती आणि महाविकास आघाडीकडून विधानसभा निवडणुकीची तयारी जोरदारपणे सुरू झालेली आहे. दरम्यान राज्यात अनेक मोठ्या राजकीय घडामोडी घडताना दिसत आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्येही मोठी खळबळ उडाली आहे. याचं कारण छत्रपती संभाजीनगरमधील भाजपाचे नाराज पदाधिकारी राजू शिंदे, खरं तर पदाधिकारी म्हणण्यापेक्षा ते आता नेत्यामध्येच गणले जातात, असे राजू शिंदे यांनी प्राथमिक सदस्यत्वाचाच राजीनामा देऊन टाकला आहे. अहो, केंद्रीय मंत्री भागवत कराड, अतुल सावे, रावसाहेब दानवे, हरिभाऊ बागडे यांच्याकडून राजू शिंदे यांच्या मनधरणीचे प्रयत्न सुरू होते, पण त्यांच्या प्रयत्नांना यश आलेलं नाही. आज ते कदाचित ठाकरे गटात प्रवेश करण्याची शक्यता आहे असं सांगण्यात आलं आहे. अर्थात ठाकरे शिवसेनेकडून मात्र हे नाकारलंही गेलं आहे. त्यामुळं काय आहे ते हळूहळू समोर येईल. छत्रपती संभाजीनगरमधल्या भाजपाचे राजू शिंदे यांनी पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला. ठाकरे गटात प्रवेश करत असल्याचं त्यांनीच जाहीर केल्यामुळं ही खळबळ उडाली आहे.
शहरात ठिकठिकाणी त्यांच्या प्रवेशाचे मोठे बॅनरही लागले आहेत. पण भाजपच्या नेत्याकडून त्यांच्या मनधरणीचे प्रयत्न मात्र जोरानं सुरू करण्यात आले होते. रावसाहेब दानवे यांनी आधी विमानतळावर झालेल्या बैठकीनंतर शहरातील भाजपच्या एका कार्यकर्त्याच्या घरी जाऊन राजू शिंदे यांची भेट घेतली. राजू शिंदे यांनी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याची घोषणा केल्यानंतर गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांनीही संभाजीनगरमध्ये कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांची भेट घेतली. त्यांनी संयम बाळगावा असं आवाहन देखील केलं. देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्यानंतर जो काही घ्यायचा तो निर्णय घ्यावा अशी विनंती केल्याचंही अतुल सावे यांनी सांगितलं. पण शहरात आधीपासूनच राजू शिंदे ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याचे बॅनर लागलेले आहेत. त्यामुळं भाजपाचे सगळे प्रयत्न फोल ठरलेले दिसत आहेत. आम्ही फोडाफोडीचं राजकारण करीत नाही, महिनाभरात कळेल भाजपामधून किती लोक येतील असा दावा ठाकरे शिवसेनेचे अंबादास दानवे यांनी केला आहे. ते काय म्हणाले पहा. शिवसेना फोडाफोडीचं राजकारण करत नाही, पण उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात काम करायचं असेल तर आम्ही कोणाला थांबवू शकत नाही. शेवटी संघटना मोठी झाली पाहिजे, संघटनेत वेगवेगळ्या प्रकारची मंडळी आली पाहिजेत. त्यामुळं कोणी येत असेल तर त्याला सांभाळून घेण्यात शिवसेनेला फार अडचण येणार नाही. यामुळं जर भाजपाचे काही लोक येत असतील तर त्यांना शिवसेनेत प्रवेश दिला जाईल असं दानवे यांनी स्पष्ट केलं आहे. शिंदे गटाचे संजय शिरसाट यांच्या मतदारसंघाला सुरुंग लावण्याचं काम आता ठाकरे गटाकडून सुरू आहे. भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक माजी उपमहापौर राजू शिंदे हे ठाकरे गटात प्रवेश करणार आहेत. त्यांच्यासोबत शिवसेनेचे आणि भाजपचे देखील अनेक नगरसेवक ठाकरे गटात जाण्याची शक्यता आहे. ही गळती रोखण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे दिग्गज नेते देखील मैदानात उतरलेले आहेत, परंतु त्यांना यश येताना काही दिसलं नाही. राजू शिंदे यांनी एकीकडे भारतीय जनता पक्षावर आपली नाराजी नाही असं म्हटलेलं आहे, तर दुसरीकडे ते म्हणतात कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचं म्हणणं ऐकून घेतलं जात नसेल आणि भाजपाचं काम असूनही दुय्यम वागणूक दिली असेल तर आम्ही करायचं काय? ग्राउंड लेवलवर काम न करणारे आम्हाला ज्ञान देत असतील आणि त्यांचं काम करूनही आमच्या पदाधिकाऱ्याबद्दल आस्था नसेल तर आम्ही त्यांचं काम का करायचं? आम्ही त्यांचं ओझं का व्हायचं? असा सवाल राजू शिंदे यांनी केला आहे. शिंदे सेनेची उपयुक्तता भाजपच्या दृष्टीनं तशी संपलेली आहेच, असाच याचा अर्थ घ्यायचा का? अजित पवार यांना जसं टार्गेट करण्यात आलं होतं तसंच आता एकनाथ शिंदे यांच्याबाबत होतंय का? तुम्हाला काय वाटतं? कृपया कमेंट करून जरूर कळवा. आपण अजून आपले चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे, विनंती आहे. जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.